सासरी आलंय हा.
माहेर झालं.
हो, पाठराखणी आहेत त्या माझ्या.
मायाच्या माणसाने चहा देते.
अजून सॉरी सॉरी, हातावर होतला.
नाही धर.
मस्त आलं बिलाचं हे येतं.
बाबा केळं खाऊ शकतो ना लग्न?
नाही नाही, कालच्या स्टोरीला अरे मी किती जण हसतायत माहितीये.
असं नाही एकत्र होता एक काय?
माझ्या समोरच केलास ना शूट?
हो, एकत्र होता एक.
मी तरी बोलत होतो नको विचार.
काही असं बोलला नाहीस, हसत होता फक्त. तो पण शांत उभा होता, तू पण शांत. त्याच्याकडे बिचाराकडे मोबाईल नव्हता म्हणून शूट केलं.
पण ते मी अ, हे पाठवतो, कोटेशन पाठवतो.
वाटेवर बघ कसा स्वतः झोपलाय आणि विचारतोय. महिनाभर लग्न चालू आहे कुणाल, अजून देवदर्शन बाकी आहे रे, दोन वेळा जायचंय अजून.
प्रदीपला गजरा घालतो. कसं वाटतंय बघ.
नको नको.
हे हाफ चड्डी घेऊ नको.
चालू असतं यार.
जा.
आता तर घेच हाफ चड्डी.
अरे कुणाल,
अरे कोणाल काय? अरे
व्हायलन्स.
अरे काय बोलते तू? अहो कुणाल बोललं पाहिजे. अरे कुणाल.
अरे चटका लावशील ना तिला.
काल पण तिकडे अशी बोलते. अरे कुणाल.
कुणाल.
म्हणजे तू आरामात नाजूक पावलाने चालतच नाही तर इकडे ऊन आपल्याला मारून टाकत.
ऊन ऊन मला काहीच नाही करत. सूर्याचं माझं काही नाही. थांब रे, साडी असं असं काय करत उडतो.
टोपी लहान आहे होय.
ठेव डोक्यावर आणि हे हात घाल व्यवस्थित आणि पाया पडा. हे चल देव घे, हे चल देव घे.
त्याला त्यांनीच घ्यायचं आहे बाप्पा. देव त्यांनी नवरदेवाने
ए मामी इकडे, मामी.
ए मम्मी इकडे.
आईचे पुढे. सावकाश चढ हा.
ए, अमर. पहिला बसा ना. त्यांना बसा ना.
ठेव बाजूला. देवाला नमस्कार करा. देवा देवा तुझा कार्य सिद्धी देण्यासाठी उडवा. हेलको हेलको जवळ धरा, ते जवळ धरा. हो का? आणि गोल फेरी मारा, जशी त्या फेरी मारा ज्याला अशी या कोणाला फेरी मारू. हा चला या, चला. हेलको हेलको उभा राहून का- कापड लावायचं, कापडाला लावून टाकायचं, कापडाला कापडाला लावायचं, लावा कापडाला लावा. बस. एक जरा बघूया.
सगळ्यांना माहिती आहे. माझ्या शाळेतले सर, शिक्षकां, माझ्या शाळेतले शिक्षक, अं, शाळेतले मित्र, कॉलेजचे सर, कॉलेजचे मित्र, सगळे अ- जेवढी लोक एकच नाव पद्या. लहानपणापासून पद्याच बोलतात. घरातले पण मला तेच हाक मारतात.
काय झालं बे? कंटाळा आलाय? काय आलंय झाले? कंटाळा आलाय काय? तुझं नाव काय आहे? निर्जल. निर्लेप आहे, निर्लेप तुझं नाव. चुंडी तुझं नाव, चुंडी तुझं नाव, चुंडी. मग हिचं नाव गुड्डी आहे.
आम्ही या गावात खेळायचो का नाही, दिवस दिवसभर खेळायचो.
आवाज येते कुठे?
लहानपणी एवढे होतो ना, पकडापकडी खेळायचो. पण मला वाटतं मी पाच सात वर्षानंतर आलोच नाही घरी.
हार घाला.
लहानपणीच्या आठवणी खूप असतात. आणि इथं आजी राहायची, ती आमची काठी घेऊन मागे फिरायची.
तुझा पाया पडतो फोटो काढ.
काय होतं काय ना असं नाही, पाच घरं द्यायची असतात. ती बाहेरची आपल्या घरातली ना कुटुंबांचा नाही. काय गुरवाला आहे तुझा पुनल काय गुरवाला नु ग, आहे तुझा पुनल काय गुरवाला नु. हात मारी बहिरी बत बहिरी बंदवा लागो.
अंकिताचा.
अंकिता, अंकिता हाय बरोबर आता.
हा.
आलुशात आवाज आवाज घेतला बाबा बंद.
कुणालच्या गावात तसं ही माझी पहिलीच वेळ असेल जेव्हा मी सगळं मंदिरांमध्ये वगैरे जाते आणि एवढी मंदिरं आहेत तिथे. मोठे शहापूर हे जे कुणालचं गाव आहे, मला नाही वाटत की मी एवढी मंदिरं एवढ्या जवळजवळ एकत्र बघितली. म्हणजे देवसुद्धा अगदी छान एकत्र राहत आहेत असं वाटलं.
ए घे, पुन्हा कुठे आहे? आई वडिलांना घ्या. मी तुम्हाला अगोदर सांगतोय, त्याच्यानंतर ज्यांचा.
जवळ धरू नको. नको त्यांना, त्यांना नको, त्यांना.
त्यांना नको, त्यांना नको.
घ्या चला. एक तरी फेरी मारा कम से कम.
अरे संपत आली.
बरं हात
आई पाहिजे.
बस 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 झाला घ्या, नाही तर मूठ मूठ टाकला असता काही झालं असतं मोकळा. नको डोक्या विकावर घ्या आता. आता मी काय म्हणते बघा, आता प्रसाद घ्या.
आता तो कोलीचा तुकडा.
घ्या घ्या.
उपाशी बसलोय आणि हे सगळे जेवतायत.
लाज वाटली पाहिजे थोडीशी तरी तुम्हाला.
बघ बघ कसे, काही लाज लज्जा काहीच नाहीये, काहीच नाहीये.
जो भरू दे, भरवतो ये. नाही नाही भरवतो ये.
खा रे खा.
नाही नाही भरवतो ना, का प्रॉब्लेम काय आता?
एवढा बसलायस ताटावर आता काही घे.
पण अजून आहे बघ, हात ताटाला हात पण नाही लावलाय, ताटाला हात पण नाही लावलाय.
खा रे.
पण मी काय म्हणतो, एक घास भरवतो, खाशील ना?
खा ना.
चालेल.
गीळ गीळ.
नैवेद्य उपवास आहे ना, उपवास आहे ना, तर असं बघायचं नाही, नजर ठेवून बघायचं नाही.
बघ तिकडे घे, तिकडे घे ना. घास खाल्ला, पटकन घास खाल्ला.
बघितलं, तो सुरूच झाला.
मस्त आहे, भारी आहे ना?
माझी लाळ पडेल तुमच्या ताटात.
कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कैसा है भाई, कैसा है?
अंकी ए हा, अंकिता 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 नाही, कुणाल नाही, कुणाल नाही, कुणालचं टेन्शन नाही. अंकिता.
माझा नाही काढलास तर जाम.
अरे थांब, दाखवू दे तुला.
काय करतोय
अरे थांब ना.
दादा, कुणाल दादा, कुणाल दादा किती चांगला आहे.
कुणाल?
एक्सेप्ट.
प्र
ए प्रायमरी नको बाबा, प्रायमरी.
हा, काय बोलतोस?
याला मेसेज आलेला आहे एका मुलीचा,
हा हा.
तिच्याशी जरा फ्लर्ट करतोय मी.
ए अरे लग्न झालं तुझं, तू काय फ्लर्ट करतोय?
टाक टाक ना मेसेज. मी मी फ्लर्ट करण्यात किती एक्सपर्ट आहे तिला माहिती आहे.
अरे,
मुलीच्या एक्सपेक्टेशन्स वाढतील. तू ते बघ, चहा विचारते वहिनी, चहा.
नाही, चहा पित नाही.
कसला कोरा नको.
कुणाल, काय सिरियसली तू तिच्याशी बोलतोय?
काहीतरी बघतो ना.
नको, मी नाही पित.
अरे
ऐक, ज्या पद्धतीने तू फ्लर्ट करतोस ना त्या पद्धतीने त्याला जमणार नाही, त्याच्यामुळे त्यालाच रिप्लाय देऊ दे त्याचे, तू नको देऊस.
ए नको ना. ए
कुणाल, त्याच्याकडे दे, त्याला बोलू दे.
नको, मला भारी सुचलेलं आहे.
मग ते तू जे तू जे काव्यात्मक बोलून जसं मला फसवलंयस ना, तसं त्याला जमणार नाही, त्याला जमणार नाही.
ऐक ग.
गोड गोड बोलू. आणि अशा प्रकारे आमचा गोंधळ झालेला आहे आणि आम्ही पोचलोय पनवेलला.
अरे घरी कसं आहे माहितीये का, सकाळी तू उठलास की सगळे उठावे लागतात ना.
आणि प्रदीपला आता आम्ही मुलगी शोधतोय.
घरी माझ्या तसं नाहीये.
काय काय?
तुझं ह्याचं कसं, सकाळी हा उठला म्हणजे सगळ्यांनी उठायचं असतं ना.
हा, हो हो हो
माझ्या घरी तसं नाहीये. ते बरं आहे तुझं, तू उठ कधी पाहिजे तो, ते सुखात झोप भेटणार आहे.
हो. आणि म्हणून प्रदीप कधी फोन पण नाही उचलत, जसे आज उचलले नव्हते ना काल त्याने आपले फोन.
कधी उचलले रे तुझे फोन?
फोन सकाळी नऊला टच पनवेलला आला कुठे?
आला साडेबाराला.
फोन पण नाही उचलले.
कधीच उठलो?
त्याच्या आधी दोन फोन केले
कधी कधी काय
हा परवा, हा.
मी तुला.
बोलतोय?
कधी कधी विचारूच नको तेव्हाच.
नाही नाही, तेव्हा तर रात्री मी उशिराच घरी आलो, त्यामुळे मग सकाळी उशिरा उठलो.
हम्म, तेच तेच.
नाही उठलो उशिरा, मी गेलो ना घरीच होतो.
शेवटी माझ्याकडे एकच ऑप्शन असतो, याच्या आईला फोन करणं, का की प्रदीपला उठवा.
आऊस माझी नेहमी बोलतो आम्हाला.
पण ती फोन उचलते हा. ती असं नाही म्हणत की माझ्या मुलाला झोपू दे वगैरे, लात घालून उठवते ती.
तीच नाही काय तिचा, तिला फोन कर तिला, ती बिचारी थांबली आहे, फोन कर. मी म्हटलं सुखात झोपायला पण देत नाही.
जायचंय रे आपण याच्या घरी नाही गेलोय, काकांना पण नाही भेटलोय. वर्तक नगर
काय जाऊन दे, ठीक आहे.
जाऊ दे, पण प्रदीपसाठी मुलगी बघायची ते.
तो घेऊन नव्हता गेला आपल्याला घरी, बाहेरूनच कलटवत होता.
हो, घरी नव्हतं नेलं त्याने.
नाही नाही नाही, तेव्हा मी सांगितलं अरे इव्हन.
ते सोड, मुलीचं काय करायचंय? पनवेलमध्ये ना?
तुझ्यासाठी पोरगी जी शोधायची ते चल व्लॉगमध्ये सांग आणि एंड कर, म्हणजे कसं लोक कामाला लागतील.
काय शोधा, काय शोधता ते शोधा. पनवेलची शोधायची पनवेलची शोधा, ठाण्याची शोधायची ठाण्याची शोधा, मुंबईची शोधायची मुंबईची शोधा. तुमच्यावर शोधा.
कुठची पण चालेल ना? काही तुझं तुझं काही आहे का की तुला अशाच?
आई बापाला त्रास नाही दिला पाहिजे बस. आई वडिलांबरोबर आनंदात राहिली पाहिजे, बाकी काय भांडू नकोस घरात. बाकी काय करायचं, काशी घालायची ती घाल, घरात भांडणं नको बस. आईशीने माझ्या फोन करून सांगितलंय कसली ती सून नुसती भांडत असते, ते नको.
नाही, मी आज काय विचार करत होते माहितीये, एखादी जर ब्लाऊज शिवणारी वगैरे असेल ना, अशी डिझायनर वगैरे, तर किती मस्त होऊन जाईल ना.
सगळं इन हाऊस.
सगळं सगळं इन हाऊस. बघ ना, असं आपण असं एक तरी एकदा तरी बोल, अपेक्षा तिला स्टिचिंग आलं पाहिजे.
हा चल, अपेक्षा स्टिचिंग येऊन दे, म्हणजे अंकिताचं इन हाऊस मध्ये सगळं होईल.
नको अंकिताचा मग येऊन भांडताला बाय बाल तुझी तर चढू आणि म्हणताला सगळं अंकितासाठी.
आता कसं बोलली, आता कसं बोलली
माझ्या गोवा काही कामाक लावले नाही आणि
हो,
बघितलं, बघितलं कसं बोलली?
माक काय
मुलं बदलतात लग्नानंतर. म्हणजे जर चांगल्या मुली मिळाल्या ना माझ्यासारख्या तर नाही बदलत.
तो तुझ्याकडे बघतोय बघ.
हो की नाही रे?
लगेच
हो की नाही रे?
कशी आहे बघितलं,
कव्हर केलं तुला.
माझ्यासारख्या चांगल्या मुली मिळाल्या तर नाही बदलत.
कव्हर करते ना लगेच.
नाही नाही बदलत माझ्यासारख्या चांगल्या मुली.
तुला वाटतं तुझा मित्र बदलेल?
अरे पोरीसाठी बदलायला लागतं.
हो.
नाही, ती तिचा मित्र म्हणून बदलेन का असं तुला वाटतं?
ते आता डायलॉग मारू नको,
ते आता तिच्या ब- ह्याला पण आता बायको आली म्हणजे प्रायोरिटी तूच आहेस ना सगळ्यात महत्वाची, मग बरं विषय ते.
ते डायलॉग मारू नको, ते त्याचे डायलॉग ते व्लॉग बघून इलो असतो ते डायलॉग मारता.
अरे त्या दिवशी मंदारच्या ह्याच्यावर पण आपण तसंच बोललो ना, ती प्रायोरिटीज कोणीतरी बोललो होतं ना असं
मंदारचं लेक्चर
का हसतोय, का हसतोय सांग, का हसतोय?
प्रायोरिटी बद्दल ते.
मंदारचा ब्लॉग बघून हा बघितलाय रे ब्लॉग शंभर टक्के.
व्लॉग बघितलाय.
पण मित्र म्हणून तुला वाटतं का बदलेल?
ब्लॉग मध्ये एकदम समजूतदार आहेस ना असं बोल, म्हणजे पोरगी चांगली भेटेल.
साल्या समजूतदार नाही मी.
आहेस आहेस.
आहेस
हाय हाय
कसं?
हाय हाय.
चला आता आपण कधी भेटतोय?
समजून घेतो एवढा. अरे हिला समजून घेतो म्हणजे केवढं मोठं आहे माहितीये का, मी किती समजूतदार असेल अशी.
नाही, आम्ही भांडलो होतो मध्ये, आम्ही खूप महिने बोलत होतो, तुला माहिती आहे ना?
ते पण माझ्यामुळेच बोललीस त्याच्याशी.
तुझ्यामुळेच बोलले.
तुला राज माहिती नाही, कधीतरी आयुष्यात सांगेन मी तुला.
नंतर इथे याच्यावर नको ना, नंतर आपण
हं.
पण मला वाईट वाटलेलं, एकटाच जेवत होता ग बिचारा, असं कोपऱ्यात जाऊन. हो, मंदारच्या लग्नात एकटा एकटाच जेवत होता. माझं मी माझं माझं जेवतो असं मला जाम वाईट वाटलं. म्हटलं झक मारू दे, चल आहे आता नशिबात मित्र तर जाऊ दे, सीएनजी तर सीएनजी.
बघितलं.
मी सांगितलं होतं जाऊन बोल.
हो, त्याने सांगितलं होतं.
कळ
रडली कशाला होतीस मग?
रडायला आलं, एकटा एकटा जेवत होतास.
तिला ती इमोशनल आहे ना बिचारा, बिचारा वाटलाच तिला.
बिचारा वाटलास मला तेव्हा.
शेंग.
वाटलो आहे आहे.
मी होतास आहेस. प्लीज प्लीज प्रदीप, एवढं खोट माझ्या ब्लॉगमध्ये खोटं नाही बोलायचं, आपण खरं बोलतो ना.
बिचारा नाहीये मी.
बिचारो बिचारो काय नाही.
अरे मी असेल मस्तीखोर, डॅमरट वगैरे सगळं, पण बिचारा आहे.
डॅमरट डॅमरट
डेबरट काय?
डॅमरट म्हणजे
असशील तू. मग आता डॅमरट असता असता अलिबागवरून इथं यायला एवढा वेळ का लागला?
नाही नाही, त्याला विचार भाई, तो बघ तो गाडीत होता माझ्या.
मी सांगितलं ना थांबत यायला.
हो, त्याने सांगितलं का वेळ लागला ते सांगितलं ना.
सांगितलं ना.
थांबलो कुठं होतो ते पण सांगितलं.
थांबलास ते सांगितलं.
नाही नाही नाही, थांबल्याचं नाही, थांबलेलं सोड, ते थांबले
<laughs>
तो बघ सांगितलं.
नाही नाही थांबलेलं माहितीये, पण त्याला तू त्याला विचार, मी ऐंशीच्या वरती तरी गाडी येत नाही, एकदम स्लो येत होतो मी.
नाही, आज एकदम हळू चाललो.
हो, कारण तुझा डिप्पर चालत नाही गाडीचा, कळलं मला ते.
आणि व्हील अलाइनमेंट माझी गाडीची आहे हळू चालवत होतो.
मग तेच त्याच्यामुळे.
जाऊन दे, ठीक आहे, चला तर मिळतो
ठीक आहे, चला आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय बोल, Bye bye.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत मला मुलगी शोधा सांग.
Bye bye बाय बाय. अंकिता शोधणार आहे, अंकिताच काय ते बघायचं बघेल.
माझ्या भरोशावर मेले तू. मग काय म्हणतात तो मोनो ना, मोनो नाही मुंजो नाही, मुंजो नाही, मुंजो आहे मोनोच म्हणतात ना आपल्याकडे, मोनोच राहतो ना
मोनो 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 म्हणतात, मोनोच म्हणतात.
नाही म्हणून
ते तो.
ब्रह्मचारी, ब्रह्मचारी.
हा हा खूप चांगला शब्द झाला. तर मालवणीतला शब्द आता तुका चांगलं असतंय, लोक कमेंट सेक्शन मध्ये सांगतील.
माहिती आहे मला पण, मला पण माहिती मला.
<laughs> तसंच राहशीत. चल.